कोकणामध्ये समुद्रकिनारी जर काही एखादं चांगलं रिसॉर्ट टाकायचं असेल, छोटीशी जागा हवी असेल, समोरचा व्ह्यू बघताय ना, तसे पुण्या मुंबईतल्या लोकांना किंवा जास्त करून पुण्यातील लोकांना हर्णे हे परिचयाचं आहे, कारण मोठं फिश मार्केट इथे आहे आणि आपल्या पुण्यातलं बरंचसं क्राऊड हे दापोली, हर्णे, कर्दे मुरुड या बीचवरती जात असतं. तर अशाच ठिकाणी हर्णे फिश मार्केटपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आणि समुद्र म्हणजे चालत 2 मिनिटावरती. तर असा हा 5 गुंठ्याचा प्लॉट, रोडच्या जवळ हा समोर समुद्र विकायला आलेला आहे. 45 लाखाला प्लॉट विकायचा आहे, म्हणजे एखादं छोटंसं फार्म हाऊस किंवा कोकणात जर का एखादं सेकंड होम करायचं आहे तर इथे जाऊन राहू शकता.
आता समुद्रकिनारी प्लॉट विकत घ्यायचा आहे का? 5 गुंठ्याचा प्लॉट आहे इथे. हा समोर किल्ला दाखवतोय ना, सुवर्णदुर्ग. आणि हा इकडे बीच आहे, पाळंदे, पाळंदे नाही, पाच पंढरी गाव, समोर हर्णे. इकडे 5 गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे, फोन करा.
तर मित्रांनो, अशी ही प्रॉपर्टी आहे. वरच्या बाजूला तुम्ही आत्ता बघितलं ना, एक मोठं रिसॉर्ट आहे आणि या प्लॉटच्या आजूबाजूला देखील बरेचसे हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स आत्ता कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर अशी ही प्रॉपर्टी आहे, छोटीशी आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे. भविष्यामध्ये ह्या परिसरामध्ये अनेक हॉटेल्स होणार आहेत, त्यामुळे ही प्रॉपर्टी जर का विकत घ्यायची असेल तर खालील नंबरवरती फोन करा. व्हिजिट करायची असेल तर मित्रांनो मी डायरेक्ट लोकेशन देतो आहे, तुम्ही डायरेक्ट देखील बघू शकता. 45 लाखाला विकायची आहे.